नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माढा मतदारसंघाबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे माढ्यात जे मतदान झाले आणि ते कुणाच्या बाजूनं झाले, कशा पद्धतीनं झाले आणि इथून कोण उमेदवार विजयी होऊ शकतो. तर सुरुवातीलाच मी आपल्याला सांगू इच्छितो की या मतदारसंघात यावेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणूक हरतील असं चिन्ह एकंदरीत दिसतंय. या मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघांचा जर नीट अभ्यास केला किंवा तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्याच्यावरून या हे वातावरण फिरायला जी काही कारणं आहेत त्यातील काही कारणं महत्त्वाची म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी या मतदारसंघात नको इतका घेतलेला इंटरेस्ट. देवेंद्र फडणवीस यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला. त्यांना तशी काही जरुरी नव्हती, परंतु ज्या वेळेला sharad pawar आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवराव जानकर यांची भेट झाली आणि तिथून त्यांचं नाव फायनल करायचं झालं, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी यात लक्ष घातलं आणि एका रात्रीत गणित बदललं आणि महादेव जानकरांना जे माढामध्ये <clears throat> अगदी ठामपणे सांगत होते लोक ते निवडून येतील, असं असताना ज्या मतदारसंघातून त्यांचा पराभव होऊ शकतो अशा परभणीमध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्याच्यानंतर शरद पवारांनी इथं जमवाजमव सुरू केले आणि फलटणचे निंबाळकर घराणे म्हणजे ramraje नाईक निंबाळकर जे अजित पवारांच्या गटात आहेत ते त्यांचे ते नाराज होतेच. त्यांच्याशिवाय धैर्यशील मोहिते पाटील घराणं माळशिरसचं विजयसिंह मोहिते पाटील हे नाराज होते निंबाळकरांच्या उमेदवारीवर. ही दोन मातब्बर घराणी तिथं एकत्र आली. त्यातून मग शेवटी हो नाही करत धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव तिथं पक्क करण्यात आलं. इकडं ज्या वेळेला तिकीट द्यायचं चाललेलं होतं निंबाळकरांना त्यावेळेला अजित पवारांच्या गटातून रामराजेंचा विरोध होता, परंतु ते तिकीट देण्यात आलं की जास्त आमदारांचं आमदारांचं पाठबळ आहे निंबाळकरांना, त्यामुळं ते तिकीट तिथं देण्यात आलं निंबाळकरांना. पण हे तिकीट मिळालं म्हणजेच माझाच विजय झाला अशा पद्धतीनं jaykumargore मानचे आमदार यांनी रामराजेंवर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. ramraje त्यांचे पारंपरिक म्हणजे कट्टर विरोधक असताना त्यांना तशी जरुरी काय नव्हती, परंतु आपल्या मागं आपल्या मागं हे पाच आमदार आहेत या हिशोबानं ते वागत गेले आणि रामराजेंचा राग पारा रागाचा पारा वाढत गेला.
त्यामुळं ramrajeने आपल्या सैन्याला म्हणजे raghunathraje किंवा बाकीचे जे त्यांचे फलटण तालुक्यातले किंवा सोलापूर जिल्ह्यातले कोण असतील त्यांना पुढे करून धैर्यशील मोहिते यांच्या जे विजयसिंह मोहिते पाटील घराण्याशी हातमिळवणी केली आणि त्याचा मोठा फायदा झाला. आता इथं उत्तम जानकर जे माळशिरसमधून होते मोहिते पाटलांचे विरोधक, ज्यांनी गेल्या वेळेला जे सोलापूर मतदारसंघातून जे लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत राम सातपुते यांना निवडून आणण्यात मोलाची कामगिरी केलेली होती आणि हे दोघे विरोधक होते एकमेकांचे. आता यावेळेला उत्तम जानकर मोहिते पाटलांच्याकडे आले, त्यांचं वैर संपलेलं आहे, विधानसभेच्या दृष्टीने त्यांनी तयारी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी विमान पाठवलं, त्यांना बैठक घेतली, परंतु ते काही बदले नाहीत. ज्या पद्धतीनं satara loksabha मतदारसंघात पुरुषोत्तम जाधव यांच्या बाबतीत झालं तसंच तिथे झालं, परंतु ती दोन दोन नेते एकत्र आले, त्यामुळे माळशिरसमध्ये जे आधीच विजयसिंह मोहिते पाटलांचं वजन होतं ते वाढलं. आणखी बऱ्याच घडामोडी घडल्या. आता करमाळ्यातून संजय शिंदे जे रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात लढले होते ते शिंदे गटात आहेत. त्यामुळं हे पाच आमदार एका बाजूला, म्हणजे फडणवीस एका बाजूला, फडणवीस प्लस हे आमदार, आणि दुसऱ्या बाजूला sharad pawar प्लस मोहिते पाटील घराणं प्लस निंबाळकर घराणं अशी लढाई आहे. हे फडणवीस विरुद्ध sharad pawar अशी लढाई म्हणावी लागेल. या वेळेला सगळ्यात कमी मतदान हे करमाळा मतदारसंघात झालं, साधारण पंचावन्न टक्क्याच्या आसपास मतदान झालं. करमाळा मतदारसंघ माढ्याला लागूनच काही भाग त्याचा पुणे जिल्ह्याला लागून येतो. तिथं जे तिथल्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या की करमाळ्यामध्ये संजय मामा शिंदे हे यावेळेला एक हाती लीड रणजितसिंह निंबाळकरांना देतील, परंतु तसं काही झालेलं नाही. याची दोन तीन कारणं सांगता येतील. केंद्रातील मोदी सरकार किंवा वैयक्तिक मोदी यांच्या विरोधात जी लाट आहे ती लाट, आणि मुख्यत्वे शेतकरी वर्ग त्या भागातला हा भाजपच्या सरकारवर, त्यांच्या धोरणावर, तसेच ते जे महाराष्ट्रात जे ज्या प्रकारचं राजकारण खेळत आहेत फडणवीस वगैरे त्यांच्याबद्दलचा राग आहे. त्यामुळे करमाळ्यात संजय मामा शिंदे जरी असले किंवा <clears throat> आणखीन त्यांचे पाठीराखे, तरी करमाळ्यातून मोहिते पाटलांना इथं लीड मिळण्याची शक्यता जास्त आहे. याशिवाय माळशिरसमध्ये उत्तम जानकर आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्र झाल्यामुळे माळशिरसमध्ये सगळ्यात मोठं लीड माळशिरसमधून मिळेल. त्याच्यानंतर फलटणमधून रामराजेंचा सर्व गट मोहिते पाटलांच्या बाजूने आहे, त्यामुळे तिथेही रणजितसिंह निंबाळकरांना लीड मिळण्याची शक्यता नाही. तिथं मोहिते पाटलांनाच दहा वीस हजार मतं जादा पडतील. माणमध्ये बोलायचं झालं, माणमध्ये गेल्या वेळेला त्यांना एक वीस बावीस हजाराचं लीड मिळालं होतं निंबाळकरांना आणि त्याचं सर्व श्रेय जयकुमार गोरे आमदार यांनी घेतलेलं होतं. परंतु यावेळेला परिस्थिती वेगळी आहे. जी करमाळ्यात कारणं सांगितली, शेतकऱ्यांची कारणं, मोदींच्या विरोधातील लाट, हीच कारणं इथंही सांगता येतील. इथं जयकुमार गोरेंच्या विरोधात सगळे नेते तिथं एकवटले. मग तिथं प्रभाकर देशमुख असतील, अनिल देसाई, त्याच्यानंतर रणजितसिंह देशमुख ही नेते मंडळी एकत्र आली. त्याचबरोबर जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे जे गेल्या वेळेला निंबाळकरांच्या बाजूने होते निवडणुकीत, ते आल्यामुळे माणमध्ये मोहिते पाटलांची ताकद वाढलेली आहे. मोहिते पाटलांचं स्वतः सुद्धा काही मतदान या भागात आहे. खटाव तालुक्याचा भाग मान मतदारसंघाला जोडलेला आहे, तो पण यावेळेला मोहिते पाटलांना साथ देणार आहे. जो कोरेगावचा भाग जोडलेला आहे, उत्तर कोरेगावचा, तो पण फलटणमध्ये मोहिते पाटलांना मोठी साथ देईल, कारण त्या भागात पैसे एका गाडीत पैसे वाटताना सापडले होते लोक, ते निंबाळकरांनी पाठवलेले होते असं म्हटलं जाते. याशिवाय <clears throat> Sangola मतदारसंघाबद्दल बोलायचं तर गणपतराव देशमुखांचा हा मतदारसंघ, तिथं अनेक वर्ष ते निवडून आले. आणि दुसरे सांगोल्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर गुवाहाटीला गेलेले शिंदे गटाचे काय डोंगर काय हॉटेल वगैरे डायलॉगमुळे फेमस झालेले शहाजीबापू पाटील आज ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे भाट असल्यासारखे काम करतात किंवा बोलतात. त्यांच्याविषयी सांगोला तालुक्यात प्रचंड नाराजी आहे. आणि सांगोल्यातील जे गणपतराव देशमुखांचे नातू वगैरे आहेत किंवा त्यांचे पाठीराखे वगैरे ते पूर्णपणे निंबाळकरांच्या विरोधात तिथं काम केलेलं आहे, तिथं मतदान पण चांगलं झालेलं आहे. याशिवाय जी पहिल्यांदा कारणं सांगितली, मोदी सरकार, शेतकरी विरोधी धोरणं वगैरे, ती ती इथं पण लागू पडतात. माढा हा माढा विधानसभा मतदारसंघ हा एकमेव विधानसभा मतदारसंघ असा आहे की जिथं निंबाळकरांना लीड मिळू शकतं. परंतु इथंही मराठा आंदोलन तसेच बाकीचे मुद्दे प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात साधारण प्रतिक्रिया घेतल्या असता लोकांच्या फिफ्टी फिफ्टी चान्स आहेत असं दोघांना सांगण्यात येतं. परंतु या लोकसभा मतदारसंघातील इतर विधानसभा मतदारसंघात जे वातावरण आहे त्याचाही परिणाम या माढ्या माढा विधानसभा मतदारसंघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच संपूर्ण या विधानसभा मतदारसंघाचा माढ्यांमधल्या आढावा घेतला तर मोहिते पाटील हे चांगल्या फरकानं निवडून येतील असं म्हणायला जागा आहे. कारण सुरुवातीला जी कागदावर गणित करण्यात आलेली होती की एवढे आमदार महायुतीकडे आहेत आणि विरोधकांच्याकडं कुणीही नाही, पण परिस्थिती तशी नाही. विरोधकांच्याकडं जनता आहे, शिवाय या मतदारसंघातील दोन मातब्बर घराणे आहेत. त्यामुळं जो गैरसमज महायुतीच्या नेत्यांचा झाला आहे तो या निकालातून दिसून येईल. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असल्यास हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.